शेतकरी बंधूंनो, एक नंबर क्वालिटीचा माल आहे बघा. नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. खूप दिवसानंतर महाराष्ट्र प्राईमवरती तुम्हाला गाईचा व्हिडिओ दिसणार आहे. याचं कारण देखील असंच आहे की पाऊस पडलेला आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याला आता गाई खरेदी करायच्यात, म्हशी खरेदी करायच्यात. तर बांधवांनो, आपण आलेलो आहोत आज लोणी बाजारमध्ये आणि लोणी बाजारातील टॉप कालवडी आणि गाई तुम्हाला दाखवणार आहे. शुभम भाऊ तुपे यांच्या दावणीवरती आहेत आपण. शुभम भाऊ, काय किंमत सांगितली त्या गाईची?
तिचे सांगायला 85,000 रुपये.
85,000 रुपये.
हो.
बरं, काय खासियत आहे बरं तिची? सोडवा बरं जरा.
पहिले रुगाय आहे, चार दाते.
चार दाते.
बाय सोड रे काय तेवढी.
तर बघू शकता शेतकरी बंधूंनो, शुभम भाऊ यांच्या दावणीवर आपण आलेलो आहे. पहिलं रू गाय आहे, चार दात गाय आहे आणि पहिल्यांदाचे. तर बघूया नेमकं काय खासियत आहे, चालायला वगैरे कसे आहे, पायात वगैरे बघून घ्या, टाचात वगैरे, कासात, कातन बघू शकता, एकदम तापड गाय आहे. बरं, आता ही एक गाय आहे, बघू शकता इथं, ही पण गाय तशी. हिची काय किंमत सांगितली?
ही दुसऱ्यांदा आहे. हिचे 1,05,000 रुपये सांगायला.
दुसऱ्यांदा आहे. 1,05,000 रुपये सांगितले.
सहा दाती.
आणि तिची किती सांगितली?
तिचे 95,000 रुपये सांगितले.
95. जर जोडा घेतला तर कितीमध्ये बसल?
ते घेऊ व्यवस्थित करून.
बरं, तर शेतकरी बंधूंनो, ह्या गायी बघू शकताय तुम्ही. तर एकदम चांगल्या क्वालिटीच्या गायी आता. आणि विशेष म्हणजे शुभम भाऊकडे जर खरेदी करणार असाल तुम्ही तर अंगाची साडाची बोली करून दिली जाते. व्यवहारामध्ये कुठलीही फसवणूक होणार नाही, अगदी खात्रीशीर तुम्हाला गायी दिल्या जातील. त्यांचा संपर्क क्रमांक स्क्रीनवरती दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही फोन करू शकता. कसा कसा व्यवहार असणार आहे एकंदरीत?
आता व्यवहार सगळा समोर समोर व्यवहार होणार, कोणताही हात बीत बोट घालून व्यवहार होणार नाही.
बरं, हां हां,
शेतकरी तो आम्ही.
अच्छा, समोरासमोर व्यवहार असणार आहे.
हा, मग समोर समोर व्यवहार. हो, सडाची अंगाची गॅरंटी भेटणार त्यांना शेतकऱ्याला.
बरं, हां. तर शेतकरी बंधूंनो, बऱ्याच वेळा काय होतं, आपण ज्यावेळेस बाजारामध्ये येतो त्यावेळेस बरेच व्यापारी काय करतात की असं कपड्याखाली हात घालून गाईची बोली लावली जाते. परंतु शुभम भाऊचं एक विशेष वैशिष्ट्य असं आहे की ते तुम्हाला डायरेक्ट डायरेक्ट गाई देणार, कुठल्याही व्यवहारामध्ये म्हणजे लपून काही नसणार आहे, उघड उघड तुम्हाला किंमत सांगणार. जसं आता सांगितलं, एका गाईचे 95,000, एकीचे 1,05,000, म्हणजे 2 लाख रुपये सांगितले. व्यवहाराला बसल्याच्या नंतर 10-5 हजाराचा फरक पडतो.
पडतो.
समोरासमोर जर आलेच गिराईक तर या दोन गाईची किंमत फायनल किती होऊ शकते?
या दोन्ही गाय आपण फायनल फायनल ती आपण त्यांना 95,000 रुपयाला देऊ, ही 85,000 रुपयाला देऊ.
95, 85 आणि 95,000. तर बघू शकता शेतकरी बंधूंनो, एकदम चांगले रेट सांगितलेले आहेत. आज जर मार्केटमध्ये तुम्ही आलात तर तुमच्या लक्षात येईल हे जे रेट सांगितलेले आहेत अगदी द्यायचे रेट आहेत, म्हणजे याच्यामध्ये काही बार्गेनिंगचा विशेष ठेवलेला नाही आहे. अशा प्रकारे एकदम चांगल्या क्वालिटीच्या गायी तुम्हाला भेटतील. बघू शकता ही गाय किती ॲक्टिव्ह आहे, तुम्ही बघू शकता तिची कातीन वगैरे बघा, गाय टाचात वगैरे जर बघितलं किती तापड गाय आहे हे लक्षात येईल तुमच्या. तर मित्रांनो, यापूर्वी देखील तुम्ही दुधाची गॅरंटी असणार आहे.
24 लिटरची गॅरंटी देऊ आपण त्यांना.
दुसऱ्यांदा आहे 24 लिटर, अच्छा, 24 लिटर दुधाची गॅरंटी असणार आहे.
24 लिटरची गॅरंटी. पहिल्यावर 21 लिटर पिळलेली.
अच्छा, पहिला रू 21 लिटर पिळलेली आहे, आता 24 लिटर म्हणजे 3 लिटर दूध वाढणार आहे. बरं, आता ही सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा असतो शेतकऱ्यांचा की बाबा आम्ही गाय घेतल्याच्या नंतर आमच्या लोकेशनला, आमच्या गावाकडं ही गाय टिकल का, चारा खाईल का?
टिकणार.
वातावरणामध्ये सूट होईल का?
100% टिकणार, त्या गोष्टीची गॅरंटी देणार आपण.
बरं, आता ही जे गाई आणतात तुम्ही नेमकं कुठल्या असतात गाई या?
हे आपल्या खेड्यातले, आता हे राहुरी पॅटर्न आहे, हे राहुरी भागातली गाय आहे.
रावरीची गाय. अच्छा, राहुरी भागातली.
हो.
तर शेतकरी बंधूंनो, सगळ्यात विशेष म्हणजे ज्यावेळेस तुम्ही कुठल्याही बाजारात गेलात महाराष्ट्रामध्ये, जर गाय बाहेरून आणलेली असेल, बाहेरच्या राज्यातली किंवा अजून बाहेरच्या देशातल्या गाई पण येतात आता, त्यामुळं शेतकऱ्याची जास्त फसवणूक होते. कमी किमतीत दिली जाईल किंवा थोडी स्वस्तात दिली जाईल, परंतु जर बाहेरची गाय असली तर ती चारा खाणार नाही, वैरण खाणार नाही, अनेक अडचणी येतात. त्यामुळं घेतानाच माल खात्रीशीर घेतला पाहिजे, अंगात सडात बघून घ्यायची आणि गाय किती तेज किती तिच्या अंगावरती, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे ही आजारी पडणार नाही गाय, हे लक्षात येतं. तर या गायीच्या किमती तुम्हाला सांगितलेल्या आहेत, फायनल फायनल 95-85 या रेट पर्यंत ह्या गाई तुम्हाला भेटणार आहेत.
होणार आहे.
तर अशाच क्वालिटीच्या गाई त्यांच्याकडे असतात, तुम्ही पाठीमागं बघू शकता. ही एक इकडे गाय आहे, ती गाय दाखव तिकडं.
ती पहिल्या रू आहे, दोन दाते,
तर ही गाय बघू शकता तुम्ही, एकदम फ्रेश माल आहे, एकदम छान अशी गाय आहे, पहिलं रुई ना.
पहिल्या रू आहे. हो, ती दोन दाते, तिचे सांगायला फक्त 80,000 रुपये.
तर हिची काय किंमत सांगितली? अच्छा, 80,000 रुपये. आणि आता ती धुवायला चालू ती पण तुमचीच आहे पलीकडची.
हो, ती पण आपली, तिचे 90,000 रुपये किंमत सांगायला आहे.
तर बघू शकताय अशा क्वालिटीच्या गाय असणार आहेत. बरं, तर मित्रांनो बघू शकताय, शुभम भाऊ यांच्या दावणीवर जर तुम्ही आलात खरेदी करण्यासाठी तर नक्की या, विश्वासाने व्यवहार करा. महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून आपण त्यांना प्रमोट याच्यासाठीच करतोय की आत्तापर्यंत त्यांनी जे व्यवहार केलेले आहेत ते अगदी पारदर्शक केलेले आहेत, कुठल्याही शेतकऱ्याची फसवणूक केलेली नाही, त्यामुळं आपण त्यांचा आज हा व्हिडिओ बनवतोय खरं तर. शुभम भाऊ, जर एखादा शेतकरी तुम्हाला फोन करून येणार असेल तर त्याच्यासाठी संपर्क क्रमांक सांगा तुमचा.
हो, 7040991959.
बरं,
लोणीमध्ये यायचं, लोणीमधून 1 किलोमीटरवर बाजार आहे.
बरं,
हा, लोणीमध्ये आले आपण त्यांना ड्रॉप करू, तिथं घ्यायला येऊ आपण.
अच्छा अच्छा. बरं, मला सांगा, एखादा शेतकरी समज गावाकडून आला आणि त्याला जर म्हणजे बाजारा दिवशी जर येणं शक्य नसेल, इतर वेळी जर गाय घ्यायची असेल त्याला, तर मग काय आहे तुमच्याकडे त्याच्यासाठी?
हो हो हो, तरी पण गाय भेटन आपल्या गोठ्यावर गाई असतात तेव्हा गाई पण भेटन, गाईची गॅरंटी पण भेटन, गाईची पावती पण मार्केट कमिटीच्या हिशोबाने करून भेटन त्यांना.
बरं, म्हणजे बाजाराव्यतिरिक्त जरी तुम्ही आलात, कधीही आलात तर फोन करून या.
हो.
शुभम भाऊचा नंबर दिलेला आहे, स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्यांनी सांगितला आहे, या नंबरवरती नक्की संपर्क करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ आपल्या शेतकऱ्यांपर्यंत जाईल आणि आपल्या एखाद्या शेतकऱ्याचं भलं होईल. कारण सध्या काय आहे की महाराष्ट्रभर जर बघितलं तर बरेचसे म्हणजे बाजारामध्ये फसवणुकीचे वगैरे प्रकार घडतात, तसा काही प्रकार घडू नये, आपला एखादा शेतकरी फसला जाऊ नये, यासाठी तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून योग्य व्हिडिओ योग्य शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल आणि त्यांना योग्य खात्रीशीर गाय भेटेल. तर हाच मोठा होता आजच्या व्हिडिओचा, हाच उद्देश होता की खरा माल हा शेतकऱ्यापर्यंत पोहोचला पाहिजे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, गाई कशा वाटल्या कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि शुभम भाऊसोबत नक्की एक वेळेस व्यवहार करू, तर नक्की एक वेळेस या आणि भेट द्या. परत भेटू अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.